2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची आघाडी होऊन सरकार स्थापन होईल असं कोणाला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. मात्र ते घडलं. पुढे शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे यांनी आपला गट घेऊन भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं. त्यानंतरच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील फूट पडली. ajit pawar आपल्या गटाला घेऊन महायुती सरकारमध्ये सहभागी झाले आणि गेल्या 5 वर्षात जे कोणी कधी विचारही केला नव्हता असं समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात उदयास आलं. आता पुन्हा विधानसभा निवडणुकी येणार आहे आणि जसं गेल्या 5 वर्षात समीकरणं बदलली तशी समीकरणं ह्या आगामी विधानसभेनंतर देखील बदलण्याची शक्यता आहे. आता ही समीकरणं कोणती याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. आता बघायला गेलं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोन्ही बाजूंनी 3 प्रमुख पक्ष आहेत आणि दोन्ही बाजूंच्या प्रमुख पक्षांना आपलाच मुख्यमंत्री व्हावा असं कुठेतरी वाटतंय आणि विधानसभेनंतर आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी हे तिन्ही पक्ष वेगळं समीकरण जोडू देखील शकतात. जसं बघायला गेलं तर सर्वांना माहिती आहे की अजित पवारांनी बऱ्याच वेळा आपली मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षाही बोलून दाखवलेली आहे, मात्र त्यांच्याकडे तसा योग आलेला नाही. तसंच ते 2004ला जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्या निकालाचा वारंवार दाखला देत असतात. त्यावेळची जर परिस्थिती बघितली तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या 71 जागा निवडून आल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला होता, तर काँग्रेस 69 जागांसह दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता. मात्र त्यावेळी शरद पवारांनी काँग्रेसलाच पुन्हा मुख्यमंत्रीपदाची संधी दिली होती. आता अजितदादांच्या मते त्यावेळी शरद पवार आपल्याला मुख्यमंत्री करू शकले असते, मात्र त्यांनी तसं केलं नाही आणि आपली मुख्यमंत्री बनण्याची संधी हुकली. आता सध्याला जर बघायला गेलं तर काही दिवसांपूर्वी विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती एक पुस्तक प्रकाशित झालं. त्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी खंत व्यक्त केली की मी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पहिले राजकारणात आलो, मात्र अद्यापही मला मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळाली नाही. अजित पवारांच्या बोलण्यातून ते मुख्यमंत्री बनण्यासाठी बाशिंग बांधून तयार आहेत हे चित्र स्पष्ट होतं. आता दुसरी बाजू शरद पवारांची आहे. त्यांच्यावर वारंवार एक टीका होत आलेली आहे, ती म्हणजे पवार राष्ट्रीय नेते असून त्यांना आतापर्यंत स्वतःच्या बळावरती महाराष्ट्र सत्ता स्थापन करता आलेली नाही किंवा त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री करता आलेला नाहीये. त्यामुळं शरद पवारांना कुठेतरी असं वाटत असेल की आपल्या पक्षाचा नेता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसावा, मात्र सध्याच्या परिस्थितीनुसार महाराष्ट्रात एखाद्या पक्षाला एक हाती सत्ता मिळवून हे अशक्य आहे. अशातच आता आगामी विधानसभेत शरद पवारांचे 60 ते 70 आमदार निवडून आले आणि तिकडे अजित पवार गटाचे 40 एक आमदार निवडून आले तर हे दोन्ही गट एकत्र येऊन भाजप किंवा काँग्रेसला सोबत घेत मुख्यमंत्री पद मिळवू शकतात. यातून अजित पवारांची देखील इच्छा पूर्ण होईल आणि शरद पवारांवर होणारी टीका देखील थांबेल.
आता आणखी एक समीकरण जे जुळू शकतं ते म्हणजे शरद पवार गट, शिंदे गट आणि काँग्रेस यांचं. आता याच्या मागचं गणित बघायला गेलं तर महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांची प्रतिमा ही कोणालाही विश्वासात न घेता निर्णय घेणारा नेता अशी झाली आहे. त्याचं उदाहरण बघायला गेलं तर लोकसभा निवडणुकीत त्यांनी सांगलीची जागा परस्पर कोणाशीही चर्चा न करता घोषित केली होती. त्यानंतर काँग्रेस नेते आणि शरद पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती, कारण सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो आणि सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळावी यासाठी शरद पवार देखील आग्रही होते. मात्र ठाकरेंनी त्यावेळी याकडे दुर्लक्ष केलं आणि सांगलीत आपली उमेदवारी कायम ठेवली. यातून उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये बराच संघर्ष देखील झाला होता. पुढे काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला. काँग्रेसनं देखील त्यांना छुप्या पद्धतीनं रसद पुरवण्याचं काम केलं आणि परिणामी निवडणुकीत विशाल पाटील विजयी झाले, तर ठाकरेंचा उमेदवार पराभूत झाला. आता तसंच काहीसं विधान परिषद निवडणुकीत देखील झालं. उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांची उमेदवारी घोषित केली. यातून महाविकास आघाडीचं सगळं गणित बिघडलं. याचा परिणाम असा झाला की शरद पवारांचे जवळचे नेते मानले जाणारे शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झाला. ही गोष्ट शरद पवारांना आवडली नव्हती. त्यांनी याबाबत आपली नाराजी देखील बोलून दाखवली होती. अशातच शरद पवार महिनाभरात दोनदा एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेले. आता शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या मते ही भेट राजकीय नव्हती. या भेटीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा झाली. मात्र यामध्ये किती सत्यता आहे हे संशोधनाचा विषय आहे, कारण महायुतीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष आहे. मात्र तडजोड म्हणून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात आलंय. आता आगामी विधानसभेनंतर ते पुन्हा मुख्यमंत्री होतील किंवा भाजप पुन्हा त्यांना संधी देईल याची शक्यता कमी आहे, कारण भाजपचे नेते विधानसभेनंतर आपलाच मुख्यमंत्री होईल असा दावा ते करत आहे. ही एक बाब एकनाथ शिंदे यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, ज्याची कल्पना शिंदे यांना नक्कीच असणार. आणि या सगळ्या घटनांमध्ये शरद पवार एकनाथ शिंदे भेट ही बाब नवीन समीकरणाला जन्म देण्याची शक्यता आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार उद्धव ठाकरे यांना बाजूला करून शिंदे गटाला सोबत घेऊन अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाच्या अटीवर सरकार स्थापन करू शकतात. एकंदरीत जर बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकतं, कधीही घडू शकतं, कोणासोबतही घडू शकतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी Maharashtra Bhumila Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.